विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
गोंदिया जिल्हा परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिरोडा तालुका अध्यक्ष जगदीश बावनथडे यांनी आपला 44वा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरित करत वाढदिवस साजरा केला. गावकऱ्यांना देखील शासकीय योजनांची माहिती व्हावी यासोबतच त्यांचे आरोग्य देखील सुरळीत राहावे या भावनेतून वाढदिवसानिमित्त आरोग्य मेळाव्याचे आयोजन देखील केले असता हजारो लोकांनी या मेळाव्यात उपस्थिती लावत शासकीय योजनांचा तसेच आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तर डाकराम सुकळी गावात बालू बावनथडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांनी 500 झाडं लावत त्यांना अनोखी भेट दिली. बालू उर्फ जगदीश बावनथडे यांनी डकराम सुकळी जिल्हा परिषद क्षेत्रातून पहिल्यांदाच जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिंकून सुद्धा आले आणि अल्प कालावधीत त्यांनी आपल्या जिल्हा परिषद क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलला. त्यामुळे त्यांची लोकप्रियता देखील वाढल्याने त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांनी आरोग्य शिबिर तसेच शासकीय योजनांची माहिती लोकांना व्हावी या उद्देशाने मेळाव्याचे आयोजन केले. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बालू बावनथडे यांची कामगिरी पाहता तिरोडा तालुका अध्यक्ष म्हणून त्याची निवड केली. तर जिल्हा परिषद सदस्य बालू बावनथडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. जिल्हा परिषद शाळा उघडताच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. तर शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या नागरिकांनी वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम पाहिल्याने आनंद व्यक्त करीत बालू बावनथडे यांचं आभार व्यक्त करीत पुढील वाटचालीकरिता त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
गोंदिया जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. वाढदिवसाच्या निमित्तानं सांगायचा हा आहे की आजचा हा जो आमचे जिल्हा परिषद सदस्य जगदीशजी बावनथडे यांचा वाढदिवस हा अत्यंत आनंदाचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी जी सोशल ॲक्टिव्हिटीज म्हणजे महसुलाचे कार्यक्रम आणि <clears throat> आरोग्याचे जे शिबिर असे सोशल ॲक्टिव्हिटीचे कार्यक्रम आपण साजरे करीत आहोत आणि आज आपल्याला हे सांगावं लागेल की प्रफुल्ल पटेल साहेबांसारखे एक शक्तिशाली नेतृत्व आपल्या त्यांच्या नेतृत्वात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत आहे. राजेंद्र जैनसारखे माजी आमदार, अनुभवी नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करीत आहोत आणि सर्वसामान्यांची कामे, शेतकऱ्यांची कामे हे आपण सगळे मिळून, मग ते जिल्हाध्यक्ष महिला राजलक्ष्मी तुरकर, जगदीश बावनथडे आणि आमचे सगळी टीम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते आज शेतकऱ्यांना बोनस बोनस ओरडत होते, पण बोनस मिळाला. लोकांची कामे करणं हेच आमचे ध्येय आहे आणि साहेबांच्या, प्रफुल्ल पटेल साहेबांच्या, जैन साहेबांच्या नेतृत्वामध्ये गोंदिया जिल्ह्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समोर वाढत आहे, एवढं मी बोलू इच्छितो आणि आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण पत्रकार बंधूंना सुद्धा माझ्या हार्दिक शुभेच्छा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.